ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स डायग्नॉस्टिक्स सन्मान या प्रदीर्घ तपाच्या काला त्याच्या नंतर कोकणात रेल्वे आली त्यावेळेला कवीवर वसंत बापट यांनी अतिशय योग्य शब्दामध्ये त्याचं स्वागत केलं होतं आली कोकण गाडी दादा लालबत्ती हिरवी झाली आली कोकण गाडी आली कोकण गाडी दादा आली कोकण गाडी कणखर काळ्या सह्याद्रीच्या थडथड नाती नाडी सरता कोकण पुढे जाती गोव्या संघी जुळवी नाती कर्नाटक आणि केरळ तामिळ प्रेमे यांना जोडी कोकणवासी जनतेलाही भवितव्याची देते बाई सुखी वोविदे गावित कोई कष्टाळूकुळ वाढी शिंग तुतारी झडला ताशा फळासा आल्या आपुला आशा कोकणच्या कैवारी नात्या आशीर्वाद धाडी प्रदीर्घ कालावधीच्या नंतर कोकण रेल्वे अस्तित्वामध्ये आली बॅरिस्टर नाथपी मधु दंडपते साहेबांच्या प्रयत्नाला त्या कालावधीमध्ये यश आलं परंतु अध्यक्षामध्ये मला या ठिकाणी संवेदनशील असलेल्या रेल्वे मंत्रालयाला विनंती करायची आहे की कोकण रेल्वेचे दोन भाग मधल्या कालावधीमध्ये झाले आपटा ते रोहा आणि रोहापासूनची पुढची रेल्वे त्याच्यामुळे कोंकण रेल्वे कॉर्पोरेशन त्या कालावधीमध्ये करावं लागलं भाग मांडवल उभं राहिलं त्या भाग मांडवलामध्ये केंद्र शासनाचा एकावन्न टक्के हिस्सा महाराष्ट्राचा बावीस टक्के हिस्सा कर्नाटक राज्याचा पंधरा टक्के हिस्सा गोवा आणि केरळ राज्यांचा सहा सहा टक्के हिस्सा अशा हिस्सातून कोकण रेल्वे कार्पोरेशन त्या कालाधीमध्ये तयार था झालं आणि त्याच्यामुळेच कोकण रेल्वेला वेगळी स्वायत्तता नसल्यामुळे कोकण रेल्वेच्या वरती असलेलं बत्तीसशे कोटी रुपयाचं कर्ज दोन हजार सदोतीस कोटी रुपयाची इक्विटी त्यामुळे कोकण रेल्वेच्या विकासाला प्रचंड प्रमाणावरती मर्यादा येतात माझी आज सभागृहाला विनंती आहे रेल्वे जे मोस्ट सेन्सिबल रेल्वे मिनिस्टर ऑनरेबल हियर आय विल आर्ज कोकण रेल्वेचं मर्जीकरण हे मर्जन म्हणजे विलीनीकरण हे भारतीय रेल्वेमध्ये त्या ठिकाणी व्हावं किंवा स्वतंत्रपणाने रेल्वेचा एक वेगळा विभाग कोकण रेल्वेच्या साडी त्या ठिकाणी तयार करावा त्याच्यामुळे त्याचा योग्य तो फायदा कोकणाच्या काला पुढच्या या सगंध परिसराला निश्चितपणाने होऊ शकतो आहे माझ्या ज्या रायगड लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या संघर्ष समिती आहेत पेण रेल्वे संघर्ष समिती रोहा रेल्वे संघर्ष समिती माणगाव महाड खेळ चिपळूण इथल्या प्रवासी संघटना यांच्या वेगवेगळ्या अध्यक्ष महोदय मागण्या आहेत दिवा रेल्वे दिवा सावंतवाडी या रेल्वेनं अमरापूर तालुका पेण इंदापूर या ठिकाणी थांबे देण्याची विनंती करतो करोनाच्या कालावधीमध्ये हे थांबे त्या ठिकाणी बंद झालेले आहेत लोकमान्य टिळक टर्मिनस ते कोचिवली रथ रेल्वेला पनवेल ते रत्नागिरीच्या दरम्यान एकही थांबा नसल्यामुळे पेण नागोठणे खेड चिपळूण या ठिकाणी थांब्या देण्याची मागणी आहे मत्स्यगंधा एक्सप्रेसला रोहाय ते थांबण्याची मागणी आहे दादर सामंतवाडी इंदोर कोचिवली दादर दादर तिरुनोवली एक्सप्रेस चंदीगड कोचिवली एक्सप्रेस चंदीगड मडगाव एक्सप्रेस हिसार कोहितमोर एक्सप्रेस लोकमान्य टिळक टर्मिनस मडगाव या रेल्वे गाड्यांना माझं रोहा गाव परमपूज्य शास्त्री आठवले या देशाचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर चंद्रमानराव देशमुख यांचं गाव येथे रेल्वेला ऑपरेटिंग हॉल्ट आहे तो रेग्युलर कमर्शियल हॉल्ट करून मिळावा अशी या निमित्ताने मी विनंती करू इच्छितो आहे रेल्वेच्या मुंबईला निमित्त जाणाऱ्या रोहा पनवेलच्या दरम्यान एक मेमू गाडी त्या ठिकाणी सुरू करावी अशी माझी गेली अनेक वर्षाची मागणी आहे ती लवकरच त्या ठिकाणी सुरू व्हावी त्या गाडीला नागोटणे पेण आपटा रसायनी असे थांबे जर का मिळाले तर त्या सगळ्या परिसरातून येणाऱ्या चाकरमानच्यासाठी त्याचा योग्य तर फायदा नक्कीच त्या ठिकाणी होऊ शकतो आहे सकाळच्या वेळेत पेण येथूनही वेगळ्या गाडीची मागणी आहे पेण माझ्या रायगड जिल्ह्यातील एक महत्त्वाचं शहर फार मोठ्या प्रमाणावरती लोकसंख्या त्या ठिकाणी होतो आहे नजीकच्या ते, ते, ते मुंबईचं उपनगर त्या ठिकाणी होईल तिथून सुटणारी जी काय मेमू आहे तीच मेमू पुन्हा परत पेण या ठिकाणी आली आणि मग ती रोहापर्यंत जाऊ शकली तर त्याचासुद्धा फायदा खूप मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो आहे आज अनेक सुरक्षित थांबे वीर या ठिकाणी मिळावेत अशी मागणी आहे गोरेगावचा प्लॅटफॉर्म हा अतिशय खूप छोटा आहे आणि विहीर ते माड ही रेल्वेची मागणी अनेक वर्षाची त्या ठिकाणी आहे ते, ते महत्त्वाचं आहे अध्यक्ष महोदय एकच विनंती या ठिकाणी करतो की कोकण रेल्वेमार्फत आज अनेक रेल्वे स्टेशनची दर्जोन्नती करण्याचा जे काही विषय आहे त्याच्यामध्ये मागा रायगड जिल्ह्यांतील कुठलाही रेल्वे स्थानकाचा त्याच्यामध्ये समावेश नाही त्याच्यामध्ये पेंटचं रोहा आणि खेड या तीन स्थानकाचा जर का विचार त्या ठिकाणी झाला तर त्याचा खूप मोठा फायदा होईल अलिबाग हे माझ्या जिल्ह्याचं मुख्यालयाचं ठिकाण आहे पण अलिबाग ते म्हणजे पेण ते चोंडी हा जो काय रेल्वेचा मार्ग आहे साठी त्या ठिकाणी आज मार्ग अनेक वर्षापासूनचा आहे ज्यावेळेला पियुष गोयल मंत्री होते त्यावेळेला आरसीएफचा मार्ग त्या ठिकाणी आम्हाला वापरायला मिळावा अशी मागणी होती माझ्या जिल्ह्याला जोडणारा पेण ते अलिबाग इथला जो काय आरसेप तो मार्ग आहे याच्यातून जर का प्रवासी ट्रेन सुरू करायला परवानगी मिळाली तर त्याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो शेवटी माझी एवढीच विनंती आहे ऑनरेबल रेल्वे मिनिस्टर जी यू आर द मोस्ट सेन्सिबल रेल्वे मिनिस्टर आय विल अर्ज अपॉन यू टू ट्रॅव्हल वन्स इन कोकण रेल्वे यू विल सी द बीटुक सिनी ऑफ द कोकण वन्स यू कम इन ट्रॅव्हल इन द कोकण रेल्वे यू विल फॉल इन अ लव ऑफ कोकण सो दॅट वन्स यू ट्रॅव्हल ऑल द द थिंग्स विच आय हॅव एक्सप्लेंड ओवर हिअर विच कॅन बी सॉर्टेड आउट पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनापासून आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू जी